नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं छत्रपती संभाजीनगर येथलं सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस म्हणजे राज्य राखीव पोलीस बल या गट क्रमांक चौदा जे आहे एस आर पी एफचं, तर त्याच्या संदर्भातलं जे उमेदवारांसाठीचा आलेला अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर या स्थापनेला दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त पदांसाठी एकशे त्र्याहत्तर पदांकरिता सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस आयोजित करण्यात आलेली आहे. आणि सदर पोलीस भरतीची मैदानी चाचणी एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते तीन सात दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. तरी एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांची यादी जी आहे ती Maharashtra S R P F dot government dot in या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांची यादी संदर्भात कुणाचे काही आक्षेप असल्यास त्यांनी समादेशक सहाय्यक अपिलीय अधिकारी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा भारा प ब एक छत्रपती संभाजीनगर संपर्क क्रमांक देण्यात आला यांच्याकडे बावीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत त्यांना पाठवायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांना एस आर पी एफ गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालेले जे मार्क्स आहेत तर तुम्ही बघू शकता, शॉर्ट पुट आहे, त्यानंतर शंभर मीटर आहे, पाच किलोमीटर असे आणि एकूण मिळालेले मार्क्स जे आहेत तर ते देण्यात आले. तर चेस नंबर आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, मिळालेले एकूण मार्क जे आहेत तर ते देण्यात आले. ही संपूर्ण यादी जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगरचं एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी एस आर पी एफ राज्य राखीव पोलीस बलासाठी घेण्यात आलेलं जे ग्राउंड आहे ते दिलेलं आहे, तर त्यांनी त्यांचे लिस्टमध्ये नाव मार्क्स चेक करा. तुम्हाला तिथं तर मार्क्स सांगितलेच असतील, परंतु तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही त्याच्यावर आक्षेप पण घेऊ शकता. तर हे होतं राज्य राखीव पोलीस बल छत्रपती संभाजीनगर यांचं आलेलं हे अपडेट. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचं अपडेट माहिती हवं असेल, पोलीस भरती संदर्भातले एस आर पी एफ किंवा मग कारागृह भरती, ड्रायव्हर पोलीस शिपाई भरती याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. कुठल्या जिल्ह्यासंदर्भातली माहिती हवी तेही कमेंटमध्ये नक्की विचारा व तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधला फॉर्म भरला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. हे होतं राज्य राखीव पोलीस बल छत्रपती संभाजीनगर एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं ग्राउंड झालेलं त्या विद्यार्थ्यांचं मार्क्सचा व्हिडिओ. धन्यवाद.